नमस्कार, Dhagdhagthi mumbai प्रस्तुत पॉडकास्ट महाराष्ट्राचा गणेशोत्सवमध्ये आज आम्ही आर्थर रोड सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ या ठिकाणी उपस्थित आहोत. मंडळाचे अध्यक्ष यांच्याशी आम्ही बातचीत करत आहोत. मंडळाला आज किती वर्ष झाले, मंडळाचे सामाजिक उपक्रम याविषयी आम्ही माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, संजीव कांबळे.
आपण अध्यक्ष आहात?
मी संस्थापक आहे आणि या मंडळाला, आमच्या आर्थर रोड सार्वजनिक मंडळाला दोन हजार सहाला स्थापना झाली. आज कमीत कमी एकोणीस वर्ष झालेली आहे पूर्ण. आम्ही या मंडळाच्या वतीने अनेक सामाजिक कार्य, उपक्रम, ही वार्षिक उपक्रम चालू असताना अकरा दिवसातही आमचे कार्यक्रम चालू असतात. कालच पूजा झालेली आहे. आणि आर्थर रोडच्या विघ्नहर्त्याचं एक वैशिष्ट्य आता हा निर्माण झालेलं आहे की इथे नवस पूर्ण केले जातात आणि ते पूर्णही होतात. मी आपणास सांगू इच्छितो की या गणेश भक्तांना की याही वर्षी आपण बघत असाल तर आमच्या बाप्पाला चांदीचे पाय आणि एक हात हा त्यांना नवसाच्या माध्यमातून देवाला देण्यात आलेला आहे. असंच जर अनेक लोकांचे नवस जर पूर्ण होत असेल, पण आमची संकल्पना ही हीच आहे की देवाला आपण काही न देता सोन्या चांदीचं, आमची संकल्प आहे की जे गरजू गरीब लोक आहेत किंवा विद्यार्थी आहेत किंवा अनाथ आश्रम आहेत, तर असे नवस करा की त्यांना की जे एक टाइम जेवण मिळत नाही आहे, त्यांना विद्यार्थ्यांना एक टाइमचं गणवेशाचे प्रॉब्लेम्स आहेत, तर हे ह्या अशा पद्धतीने नवस आपण केला तर मला वाटतं ह्या देशातली जनता जी गरीब गरजू आहेत त्यांना हा नवस चांगल्या पद्धतीने पेलला जाईल आणि देवाच्या पुढेही तो आपल्या त्याच्या चरणी पूर्ण होईल असं आम्हाला वाटतं.
म्हणजे आर्थर रोडचा गण- तुमचा जो विघ्नहर्ता आहे तो नवसाला पावणारा आहेच, पण तुम्ही आता गेले एकोणीस वर्षामध्ये काय काय सामाजिक उपक्रम किंवा शैक्षणिक उपक्रम राबवले?
बरेच आमचे वर्षभरात कसे रक्तदान शिबिर असेल, इतर सामाजिक क्रिकेटच्या स्पर्धा असतील, अनेक जाती धर्मातले जयंती आहे, शिवजयंती आहे, अनेक ह्या उपक्रमामधून आम्ही वर्षभरात करतो. बऱ्याच गोष्टी आहेत की के- केल्या जातात, फक्त त्याचं वास्तव शूट होत नाही किंवा काय नाही, तो आम्ही कार्यक्रम घेतला.
लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव करण्याचा जो उद्देश होता आणि आजचे जे काही ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव साजरे केले जातात, काही मनपा अतिशय विचित्र अ, प्रकार घडले जातात, याबद्दल आपलं मत काय?
लोकमान्य टिळकांचा जो हा उपक्रम होता तो एवढाच उद्दिष्ट होता की सर्व जाती जाती धर्मातल्या लोकांनी एकत्रित येऊन हा गणेशोत्सव चांगल्या पद्धतीने साजरा करावा, जेणेकरून त्याची संस्कृती टिकून राहावे आणि त्याचं पावित्र्यही राखलं जावे, हा उद्देश होता त्यांचा. आणि ह्या मंडळाच्या माध्यमातून जी विभागातली लोकं आहेत किंवा विभागातली विद्यार्थी आहेत किंवा ज्येष्ठ नागरिक आहे ह्यांच्यासाठी उपक्रम किंवा कार्यक्रम राबवली जाणं हा उद्देश त्याच्या मागचा असावा.
मंडळाच्या माध्यमातून आता आपण सामाजिक उपक्रम म्हणजे बरेच गोष्टी तुम्ही आ- अंमलात करता. आता गणेश भक्तासाठी किंवा इतरांसाठी तुम्ही काय संदेश देऊ शकता?
मी गणेश भक्तांना एवढंच संदेश देतो की आपण ज्या ज्या वेळेला ज्या ज्या मंडळात आपण जात असो, हा उत्सव पूर्ण देशात नाही तर जगभरात होतो. तर ह्या गणेशोत्सवाच्या अकरा दिवसामध्ये आपण आपल्या सर्व काय मनोकामना आहेत ज्या आहेत त्या मांडाच देवासमोर, पण स्वतःची काळजी घेऊन, आपल्या मुलाबाळाची काळजी घेऊन, आपल्या मुला मुलाबाळांना शिक्षण चांगलं होईल ह्या माध्यमातून आपण सगळ्या कुटुंबाची काळजी घेऊन, सर्व विभागातली काळजी घेऊन आपण ह्या गणेशोत्सवासाठी सर्व गणेश भक्तांना किंवा गणेश मंडळांना आपण येऊन भेट द्यावी.
धन्यवाद. आर्थररोडचा विघ्नहर्ता या गणेश अ, मंडळाच्या आपण या ठिकाणी उपस्थित राहिलो. आज आपण जे दोन शब्द आम्हाला अ, मंडळाबद्दल माहिती दिली त्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप आभार आहोत. Dhagdhagthi mumbaiच्या वतीनं आपले खूप खूप आभार.